आपण पाहत आहात national circle news. Pune पिंपरी चिंचवड मधील मोरवाडी येथे भीषण आग लागली. मोरवाडी न्यायालयाच्या इमारतीच्या मागील बाजूला रिकामे मैदानामध्ये साठलेल्या कचऱ्याच्या ढिगाला बुधवारी दुपारी अचानक आग लागली. आग एवढी प्रचंड भयंकर रूपात वाढली होती की एम्पायर स्क्वेअर, ऑटो क्लस्टर तसेच जवळपासच्या परिसरात धुराचे लोट पसरले होते. तसेच स्थानिक नागरिकांना व इतर लोकांना धुरीमुळे झालेला त्रास सहन करावा लागला. सुदैवाने कुठलीही जीवहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच पिंपरी चिंचवड अग्निशामक विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले. शहरातील सर्व अग्निशामक पथके घटनास्थळी दाखल झाले व आगेवर नियंत्रण मिळविण्यात यश आले. संपादक प्रताप गवईसह प्रतिनिधी Vikas Gore, national circle news, Pune, Pimpri Chinchwad.